नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्री राजन राजे, अध्यक्ष धर्मराज्य पक्ष ठाणे प्रस्तुत शिवकाळ या सदरातील शिवकालीन कागदपत्रे या सहाव्या मालिकेतील आजचा आपला एकशे पाचवा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत दैनंदिनी म्हणजे नेमकं काय. तर मागच्या भागामध्ये आपण काही दैनंदिनीशी समानता दाखवणाऱ्या कागदपत्रांची चर्चा केली. उदाहरणार्थ रोजनिशी आपण म्हणतो, त्यानंतर डायरी म्हणजे काय हे आपण पाहिलं. पुढच्या भागामध्ये आपण रोजकीर्द म्हणजे काय पाहणार आहोत. तर हे जे सगळे शब्द आहेत किंवा हे जे सर्व कागदपत्र आहेत याच्यामध्ये फरक आहे. रोजनिशी म्हणजे इंग्रज जे त्यांच्या कचेरीमध्ये किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या ज्या दैनंदिन घडामोडी घडत असत त्याचे जे वृत्तांत लिहित असत त्याला रोजनिशी असं म्हणत असत. डायरी म्हणजे जी गव्हर्नर आणि काउन्सिलची ईस्ट इंडिया कंपनीची बैठक होत असते त्या बैठकीचा इतिवृत्तांत म्हणजे आपण डायरी म्हणू शकतो. आणि दैनंदिनी म्हणजे दिवसा प्रत्येक दिवशी ज्या काही घटना घडल्या त्याची जी नोंद केली जात असे, खास करून दैनंदिनी हा शब्द मराठा राज्यातील ज्या घटना घडल्या आणि त्यातही पेशवे राज्यातील ज्या घटना घडल्या दैनंदिन, त्या दैनंदिन घटनांची जी नोंद ठेवली जात असे त्याला दैनंदिनी असं म्हणत असत. दुर्दैवाने मराठ्यांचा दप्तरखाना जो होता तो मुघलांच्या काळा काला आक्रमणामध्ये जाळला गेला रायगड जिंकल्यानंतर, किंवा मराठ्यांनी पण जाळला असेल तो, त्याच्याबद्दल अजून काही एवढे स्पष्ट पुरावे नाहीत, किंवा हलवला असेल दुसरीकडे कुठे जाळला असेल हे म्हणायला भरपूर वाव आहे, किंवा दडवला असेल हे म्हणायला भरपूर वाव आहे. त्याचं कारण तेवढी संधी नाही मिळाली तो दप्तरखाना एवढा मोठा हलवण्यासाठी. जुल्फिकार खानाने येऊन फार पटकन वेढा घातला रायगडला, त्यामुळे एक तर मुघलांनी जाळला असेल किंवा मराठ्यांनी जाळला असेल त्यांच्या हातामध्ये लागू नये म्हणून. पण मला असं वाटतं की मराठ्यांनी जाळायचं काही कारण नाही, कारण त्याच्यामध्ये नोंदी होत्या, त्या नोंदी दप्तरखान्यामधल्या जरी रायगडचा दप्तरखाना जाळून टाकला तरी पण ज्या इनामाच्या नोंदी होत्या, खालसा वतनाच्या नोंदी होत्या, त्या जागोजागच्या अंमलदारांकडेच होता. तो दप्तरखाना जाळून काही फायदा नव्हता.
आणि मुघलांना पण तो दप्तरखाना जाळून काय फायदा होता असं मला वाटत नाही, कारण मुघलांना तर पाहिजेलच होतं कोण इनामदार आहेत, कोणाला किती इनामं दिलीत, कुठं वतनं दिलीत, कोण काय करतंय, कोण किती उत्पन्न देते, दप्तरखान्यामधूनच माहिती मिळणार. मराठ्यांचं राज्य मी जिंकल्यानंतर जर ही माहिती मिळाली तर मी प्रशासन व्यवस्था राबवेल, तर मुघल कशाला दप्तरखाना जाळतील. कधी आपण बघितलं तर कुठलाही जो शत्रू असेल तो शत्रू जर हुशार असेल तर तो शत्रूचा दप्तरखाना वाचवायचा प्रयत्न करतो. म्हणजे मी एखाद्यावर विजय मिळवला एखाद्या राज्यावर, सगळ्या गोष्टी जाळेन, मी त्याचा दप्तरखाना नाही जाळणार काय झालं तरी पण, कारण मला पण कारभार करायचा ना तिथे. त्यामुळे मुघल पण जाळतील असं मला वाटत नाही दप्तरखाना. औरंगजेबाला जोपर्यंत जेवढा माझा अभ्यास आहे त्याच्यावर मला असं वाटतं की औरंगजेब दप्तरखाना जाळेल असं वाटत नाही, कारण औरंगजेबाने संभाजी महाराजांना जे तीन प्रश्न विचारले होते ते तीन प्रश्नामधले दोन प्रश्न हे होते की खजिना कुठं दडवला आहे आणि आमच्यापैकी कोण माणूस तुला सामील होता ते सांग. आता दोन प्रश्नांची उत्तरं जर दप्तरखाना हातामध्ये भेटला तर आरामात मिळू शकतात की कोण सामील होता ते सांग आणि कोण खजिना कुठे दडवला आहे ते सांग. तर खजिन्याचा सर्व व्यवहार जे आहे ते दप्तरखान्यामध्ये कळणार, पैसा कुठून येतोय कुठून जातोय. आणि कोणी सामील असेल एखादा माणूस तर त्याचं पण नाव त्या दप्तरखान्यामध्ये आढळणार, याला पत्र दिली किंवा हा आला याचं पत्र आलं गेलं. दप्तरखाना कशाला जाळतील मुघल? तर मराठ्यांचा दप्तरखान्याचं काय झालं मोठं गूढच आहे. जाळला असेल मुघलांनी तर त्यांच्यासारखे मूर्ख तेच आहेत की आधी दप्तरखाना जाळला आणि नंतर गावातल्या सर्व वतनदारांना बोलवत आहेत, परत राज्यातल्या सगळ्या वतनदारांना परत बोलवत आहेत की आम्हाला तुमची वतनं तुमच्या नावाने करून द्यायची या म्हणून. मग जाळला कशाला दप्तरखाना, तिथेच कळलं असतं ना कोण वतनदार आहे ते. त्यामुळे मुघल जाळतील असं वाटत नाही, जाळले तर मी म्हटलं तसं त्यांच्यासारखे मूर्ख तेच. तर विषय हा आहे सांगण्याचा की याच्यामुळं मराठ्यांचा दप्तरखाना जाळल्यामुळं मराठ्यांची दैनंदिनी सापडत नाही आपल्याला, की त्या दैनंदिनी छत्रपती शिवाजी महाराजांची दैनंदिनी काय होती, छत्रपती संभाजी महाराज राजाराम महाराजांची दैनंदिनी काय होती, महाराणी ताराबाईंची दैनंदिनी काय होती, दररोज कुठले व्यवहार केले जात होते, हे आपल्याला सापडत नाही. आणि आपल्याला पेशव्यांच्या दैनंदिनीवरच अवलंबून राहावं लागतं मराठा राज्याचा कारभार कसा चालत होता हे समजून घेण्यासाठी. चला तर मग आपण या भागामध्ये सुरुवात करूयात आपल्या विषयाला. आणि थोडंसं दैनंदिनी हा जो प्रकार आहे तो गोंधळात टाकणारा प्रकार आहे. जशा ऐतिहासिक दैनंदिनी असतात तशा वैयक्तिक पण दैनंदिनी असतात. दैनंदिनी हा जसा एक ऐतिहासिक दस्तावेज आहे तसा एक तो मराठी वाङ्मय प्रकार देखील आहे. त्यामुळे गोंधळ फार होतो. तर तो गोंधळ आपण थोडक्यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूयात आजच्या भागामध्ये. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात Kimantu लाईव्ह यूट्यूब चॅनल. तर दैनंदिनी या शब्दाचा अर्थ होतो रोजनिशी, दिनवृत्त किंवा दिनचर्या. रोजनिशी म्हणजे दररोजचा रोजच्या रोज लिहिलेल्या घटनांचा क्रम. त्या दैनंदिनीमध्ये काय झालं त्याला रोजनिशी म्हणतो. आजच्या दिवशी कुठल्या घटना घडल्या त्याचं वृत्त वृत्तांत सगळा लिहून काढला त्याच्यामध्ये. दिनचर्या म्हणजे समजा ज्याची दैनंदिनी लिहिली तो माणूस कुठे गेला, कुठे आला, काय केलं, त्याची सर्व दिनचर्या त्याच्यामध्ये येते.
तर ही जी दैनंदिनी आहे, हा दैनंदिनी एक आपण म्हणू शकतो की दैनंदिन अनुभवांची लिखित नोंद राखणारा एक लवचिक वाङ्मय प्रकार आहे. बघा मी काय म्हणतो, दैनंदिनी म्हणजे दैनंदिन अनुभवांची लिखित नोंद राखणारा एक लवचिक वाङ्मय प्रकार. लवचिक वाङ्मय प्रकार म्हणजे काय की बऱ्याचशा ज्या दैनंदिनी असतात त्या मूलतः व्यावहारिक उद्दिष्टातून निर्माण झालेल्या असतात. म्हणजे व्यापारिक उद्दिष्टातून लिहिल्या झालेल्या असतात की आजच्या दिवशी काय व्यापारी घडामोडी घडल्या, जमा खर्च काय झाला, त्याची दैनंदिनी लिहिली जाते. किंवा ऐतिहासिक उद्देशातून दैनंदिनी लिहिले झालं असतात लिहिल्या जात असतात की राज्यकारभारामध्ये त्या दिवशी काय घडलं, दरबार घडला, दरबारामध्ये कुठल्या घटना घडल्या, कुठले निर्णय झाले, ती ज्याला आपण वाकनिसी टिपणे म्हणतो त्याची दैनंदिनी असते. परंतु याच्या पुढे जाऊन पण काळाच्या ओघानुसार दैनंदिनीला आशयानुसार विषयानुसार एक वाङ्मयीन स्वरूप आलं, एक प्राकृतिक स्वरूप आलं. दैनंदिनी ही सामाजिक स्वरूपाची झाली, सांस्कृतिक स्वरूपाची झाली, तत्वचिंतनात्मक स्वरूपाची झाली. जो दैनंदिनी लिहिल त्याच्याप्रमाणे ती दैनंदिनी बदलत गेली, व्यक्तीनुसार दैनंदिनी बदलत गेली. ज्या क्षेत्रामध्ये ती व्यक्ती काम करत होती त्या क्षेत्रामधली माहिती त्या व्यक्तीच्या दैनंदिनीमध्ये यायला लागली, एखादा माणूस दैनंदिनी लिहायला लागल्यानंतर. आणि अशा आपल्याला हजारोनी दैनंदिनी मराठीमध्ये आढळून येतात, वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या कालखंडामध्ये लिहिलेल्या. वेगवेगळी प्रवास वर्णनं ही पण वेगवेगळ्या दैनंदिनीच आहेत लोकांनी लिहिलेल्या. मी या तारखेला इकडे गेलो, तिकडे गेलो, व्यापाऱ्यांनी लिहिलेल्या दैनंदिनी आहेत. त्यांना दैनंदिनी असं नाव नसतं, पण जर तुम्ही त्यांचं स्वरूप बघितलं तर त्या दैनंदिनीच असतात. याच्यामधून आपल्याला ऐतिहासिक दैनंदिनी वेगळ्या काढायच्या असतात. पण या ऐतिहासिक दैनंदिनींमध्ये अजून एक नेहमीचा आपण म्हणतो की गोंधळ होतो की पौराणिक आणि ऐतिहासिक याच्यामध्ये आपल्याला फरक करता येत नाही. कुठल्या दैनंदिनीला पौराणिक म्हणावं, कुठल्या ऐतिहासिक म्हणावं, हा नेहमीचा एक आपल्याला प्रश्न पडलेला असतो की कुठल्या कागदपत्राला ऐतिहासिक म्हणावं, कुठल्या कागदपत्राला पौराणिक म्हणावं. तर पौराणिक दैनंदिनी ज्या असतात त्या पौराणिक कथेनुसार आपल्याला दैनंदिनी या शब्दाचा पुराणामध्ये एक अर्थ आढळतो की पौराणिक कथेनुसार एक प्रकारचा प्रलय आहे जो ब्रह्मदेवाची पन्नास वर्षे उलटून गेल्यानंतर घडून येतो. आता ब्रह्मदेवाची पन्नास वर्षे काय प्रकार आहे, तो वेगळा प्रकार आहे, आपण नंतर बघूयात कालमोजणीचा. तर हा पन्नास वर्ष उलटून गेल्यानंतर घडून येणारा जो प्रकार आहे त्याला ब्रह्मदेवाची दैनंदिनी, त्याला दैनंदिनी म्हणतात. म्हणजे ब्रह्मदेवाची पन्नास वर्ष म्हणजे एक दिवस असं धरून त्या पन ब्रह्मदेवाच्या पन्नास वर्षांचा जो लेखाजोखा लिहिला जातो त्याला दैनंदिनी म्हणतात. तो किती मोठा विषय होईल, संपणार नाही. सुपर कॉम्प क्वांटम कॉम्प्युटर लागेल त्याला जर माहिती साठवायची म्हणली सगळी पृथ्वीवर काय घडून गेलं तर, एवढी मोठी ब्रह्मदेवाची ती पन्नास वर्ष आहेत. तर आपण सर्वसाधारण असं म्हणू शकतो की दैनंदिन काम, व्यवसाय इत्यादीसाठी लिहिलेले जे पुस्तक आहे ज्याला आपण थोडक्यामध्ये डायरी म्हणू शकतो, की पुराण काळामध्ये पण आपल्याला नोंदी आढळतात की अमुक दिवशी अमुक एक घटना घडली, अमुक कालामध्ये अमुक एक घटना घडली. शालिवाहन शक पुराण काळामध्ये लागू होत नाही मित्रांनो, तो नंतर चालू झाला. आपण त्याच्याबद्दल व्हिडिओ पण बघितलेत, बनवलेले आहेत, आपण बघू शकता. पुराण काळाची स्वतःची एक वेगळी कालगणना होती, ज्याला आपण चार कालामध्ये जो हा आपला वेळ विभागलेली आहे, म्हणजे आपण ज्याला कलियुग, द्वापारयुग, सतयुग, कलियुग म्हणतो, या युगांमध्ये जी वेळ विभागलेली आहे ती एक वेगळी कालगणना होती. शालिवाहन शक चालत नाही त्याच्यामध्ये. तर ती वेगळ्या कालगणनेमध्ये पण पुराणामध्ये आपल्याला वेगवेगळ्या नोंदी आढळतात दैनंदिन केलेल्या आहेत, त्यांना आपण पौराणिक दैनंदिनी म्हणू शकतो. तो एक अभ्यासाचा वेगळा विषय आहे आणि तो समजून घेणं गरजेचं आहे की पौराणिक दैनंदिनीचा संदर्भ आपण कुठल्याही ऐतिहासिक गोष्टींना देऊ शकत नाही. आपल्याला ऐतिहासिक दैनंदिनी पाहिजे. मग मराठ्यांच्या इतिहासाच्या ऐतिहासिक दैनंदिनी कुठल्या आहेत किंवा मराठ्यांच्या इतिहासाबद्दल माहिती देणाऱ्या दैनंदिनी कुठल्या आहेत? मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की छत्रपतींबद्दल किंवा त्यांच्या कुठल्याही छत्रपती शाहू महाराजांपर्यंत आपण म्हणतो की आधीचे जेवढे छत्रपती होऊन गेले त्यांच्या कुठल्याही दैनंदिनी उपलब्ध नाहीत, कारण त्या दप्तरखान्याचं काय झालं कळायला मार्ग नाही नक्की, मराठ्यांचा होता तो. आपल्याला काय करावं लागतं की आपल्याला पेशव्यांच्या दैनंदिनीवर अवलंबून राहावं लागतं मराठ्यांच्या दैनंदिनी समजून घेण्यासाठी. तर याच्यामध्ये पूर्णपणे आपण असं म्हणू शकतो की इतिहासकालीन जी वाकनिशी टिपणं होती, म्हणजे वाकेनीस जे असत, वाकनीस कोण असत, तो एक प्रकारे आपण म्हणू की दैनंदिन जो व्यवहार राजाचा सांभाळत असे त्याला आपण वाकेनीस म्हणतो. त्याने जी काही टिपणं करून ठेवलीत घडलेल्या घटनांची त्याला आपण दैनंदिन म्हणू शकतो. हा एक प्रकारचा मुख्यतः कालिक वृत्तांत असतो. कालिक वृत्तांत म्हणजे काय, कुठल्या काळामध्ये कुठल्या दिवसामध्ये काय घटना घडली त्याचा तो वृत्तांत देत असतो की या दिवसामध्ये सकाळी पाच वाजल्यापासून महाराज उठल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत महाराज झोपेपर्यंत ज्या काही घटना घडल्या त्याचा एक कालिक वृत्तांत आपण म्हणतो की प्रत्येक दिवसवार जो टिपणीचा वाकिनिसाने जो लिहिलेला असतो त्याला आपण दैनंदिनी म्हणू शकतो. हा जो वृत्तांत असतो तो प्रामुख्याने आपण असं म्हणू शकतो की समाजशास्त्रीय असतो, राजकीय असतो किंवा आर्थिक इतिहासाच्या नोंदी पाहिलेल्या व ऐकलेल्या घटनांचा त्याच दिवशीच्या केलेल्या सलग व संक्षिप्त नोंदी त्याच्यामध्ये येऊ शकतात दैनंदिनीमध्ये, ऐतिहासिक दैनंदिनीमध्ये. का येऊ शकतात? तर राजा असतो तो राजा समाजाशी निगडीत असतो, राजा असतो तो राजकारणाशी निगडीत असतो, राजा असतो तो आर्थिक बाबींशी निगडीत असतो. त्यामुळे एखाद्या राजाची किंवा एखाद्या पेशव्याची दैनंदिनी आली तर त्याच्यामध्ये या गोष्टी येणारच. त्याच्याबरोबर ज्या दिवशीची नोंद करतोय त्या दिवशी पाहिलेल्या आणि ऐकलेल्या घटना पण त्या दैनंदिनीमध्ये नोंदवल्या जात असतात. अशा पद्धतीनं एका शासनकर्त्याची दैनंदिनी ऐतिहासिक तयार होत असते. याचं जर आपल्याला उदाहरण पाहायचं असेल तर वेगवेगळ्या पेशव्यांच्या वेगवेगळ्या दैनंदिनी आपल्याला उपलब्ध आहेत, त्या आपण वाचू शकतो. त्याच्यामध्ये माधवराव पेशव्यांची दैनंदिनी मला फारच प्रभावी वाटली. त्याचं कारण असं होतं की पानिपतचं जे युद्ध होतं ते पानिपतचं युद्ध मराठ्यांनी हरल्यानंतर परत मराठ्यांना त्यांची प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम माधवराव पेशव्यांनी केलं. वयाच्या अवघ्या आपण म्हणतो की सतराव्या आणि अठराव्या वर्षी पेशवाईचे वस्त्र हातामध्ये घेऊन पण या बुद्धिमान आणि दूरदर्शी माणसाने पहिली दोन वर्षे जी होती ती माधवराव पेशव्यांची होती ती राघोबा दादा आणि बाकीच्या ग्रहकलामध्ये गेली, त्यांना ता काबू करण्यामध्ये सुरू ला शेवटची दोन वर्ष त्यांच्या आयुष्यातली क्षयरोगाने ग्रासलं त्यांना. पण मधल्या काळामध्ये जे दहा अकरा वर्षे त्यांनी राज्यकारभार केला तो राज्यकारभार किती तडफेने केला किंवा किती दूरदर्शीपणाने केला, किती बारकाईने केला, किती त्या माणसाने रक्त घाम गाळला असेल ते आपल्याला त्याची दैनंदिनी वाचल्यावर कळतं. इंग्रजांनी पण असं म्हणलं माधवराव पेशव्यांबद्दल की या तरुण पेशवा या तरुण पेशव्याच्या अकाली मृत्यूमुळे मराठा साम्राज्याचं जे नुकसान झालं ते भरून ये न येणारं होतं कधीच. म्हणजे मराठा साम्राज्य ढासळणार आणि इंग्रजांचं राज्य येणार आहे तिथंच ठरलं होतं विधिलिखित, ज्या वेळेला माधवराव पेशव्यांचा अकाली मृत्यू झाला. जर माधवराव पेशवे अजून दहा वीस वर्ष जगते तर मराठा साम्राज्याची घडी सातवाहन साम्राज्यासारखी बसली असती पूर्णपणे आणि मराठा साम्राज्य स्थिर झालं असतं. एवढी त्या माणसाचं कार्यकर्तृत्व होतं. म्हणजे कार्यकर्तृत्व आपल्याला समजतं कशामधून? आपल्याला वाटतं की पेशवा सगळ्यांना व्हावं असं वाटतं की मी पेशवा होतो, मी पंतप्रधान होतो. लोकांना वाटतं की काय तेव्हा गादीवर बसायचं, निकाल द्यायचे, मानपान सन्मान, त्यानंतर बाकीच्या गोष्टी. पण हे पेशव्याचं आयुष्य किती बिकट असतं जर जगायचं म्हणलं आपण तर, कामं करायची म्हणली तर त्याच्यासाठी दैनंदिनी वाचणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये दैनंदिन घटना, आवक जावक, आर्थिक बाबी, दैनंदिन विविध चर्चा, त्याच्याबद्दलचे वेगळे वेगळे निर्णय, त्याच्याबद्दल तपशीलवार विवेचन या दैनंदिनीमधून प्राप्त होतं. उदाहरणार्थ पेशव्यांच्या ज्या दैनंदिनी प्रसिद्ध झाल्या आहेत, माधवराव पेशव्यांव्यतिरिक्त इतरांच्या पण, त्या दैनंदिनीच्या रोजनिशीमधून जमा खर्च, त्यावेळच्या चालीरीती, सांस्कृतिक बाबी इत्यादींबद्दलची माहिती आपल्याला प्राप्त होते. आणि कोणताही पेशवा सवाई पेशवा माधवराव होते त्यांच्यापर्यंत किंवा त्यांच्यानंतर पण आपण म्हणून दुसऱ्या बाजीरावापर्यंत कोणताही प पेशवा वयाची पंचेचाळीसपेक्षा जास्त जगू शकला नाही किंवा वयाची पन्नासी गाठू शकला नाही. त्याचं कारण हे होतं की राज्य एवढं मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेलं होतं आणि त्या राज्याचा सर्व कारभार करायचा म्हणजे दिवस रात्र कारभार केला, डोक्याला भुंगा लावला तरी पण विषय संपायचे नाही. त्यात कष्टाने आणि त्रासाने, त्यातही एखाद्या माणसाने प्रामाणिक कष्ट करायचे म्हणले म्हणजे माधवराव पेशव्यांनी प्रामाणिक कष्ट करायचे म्हणले, पहिले माधवराव पेशवे होते त्यांनी प्रामाणिक कष्ट करायचे म्हणले होते की मलाही पानिपतचा डाग धुवून टाकायचा लागलेला साम्राज्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या वाडवडिलांवर, माझ्या स्वतःवर. तो करण्यासाठी किती प्रामाणिक प्रयत्न केले ते आपल्याला त्याच्यामधून दिसतं की माणसाचं आयुष्य कमी होतं एवढे प्रयत्न केल्यानंतर. तर पेशवेच नाहीत, एखादा राजा शिवछत्रपतींसारखा असेल तो पण प्रामाणिक धडपडत असेल सगळ्या गोष्टी करायला आपण म्हणतो. म्हणजे शिवछत्रपतींना पण उणं पुरं पन्नास वर्ष आयुष्य लाभलं. का लाभलं? जेवढं वेळ होता त्या वेळेपेक्षा जास्त धडपड केली त्यांनी आयुष्यामध्ये गोष्टी मिळवण्यासाठी किंवा जनतेसाठी, स्वराज्यासाठी रात्रंदिवस कष्ट केले, झोप नाही, न्यायनिवाडे असतील, त्यानंतर आपण म्हणतो की आर्थिक बाबी असतील, परराष्ट्र धोरणं असतील, मोहिमा असतील, स्वारी असेल, अंतर्गत कलह असतील. छत्रपतींची दैनंदिनी खरं तर एखादी आपल्याला उपलब्ध झाली असती तर भरपूर प्रकाश पडला असता त्यांच्या वैयक्तिक कष्टावर, पण आपल्याला ती दैनंदिनी दुर्दैवाने उपलब्ध नाही आहे. परंतु ह्या बाकीच्या ज्या दैनंदिनी उपलब्ध आहेत आपल्याला त्याच्यावरून आपण अंदाज बांधू शकतो की छत्रपतींना पण पन्नास वर्षाचं आयुष्य का लाभलं आणि त्यांना अकाली मृत्यू आपण म्हणतो तो का झाला, हे आपण माधवराव पेशव्यांची दैनंदिनी वाचून आपल्याला सहज लक्षात येऊ शकतं की पे छत्रपतींचं आयुष्य एवढं कमी का होतं. कारण एखाद्या माणसाने जर आपण म्हणतो की वाहूनच घ्यायचं ठरवलं स्वतःला जनतेसाठी, रयतेसाठी, भल्यासाठी, रात्रंदिवस कष्ट करायचे म्हणलं त्याला काही अंत नाही. छत्रपती होणं किंवा पेशवा होणं ही मित्रांनो मानाची गोष्ट होती, सन्मानाची गोष्ट होती, पण ती तितकीच ज्याला जबाबदारी स्वतःच्या शिरावर घेतली त्याच्यासाठी ती आपण म्हणतो की मरणाच्या दारात घेऊन जाणारी गोष्ट होती, स्वतःचं आयुष्य स्वतः कमी करून घेणारी गोष्ट घेण्यासारखी गोष्ट होती. एवढी कामं त्याच्यामध्ये होती. या दैनंदिनी मुळामध्ये वाचल्या पाहिजेत.
कोणाची नाही वाचली तरी माधवराव पेशव्यांची दैनंदिनी तुम्ही अवश्य वाचावी अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आता हे झालं दैनंदिनीबद्दल. पण या दैनंदिनींच्या पण काय असतात की काही मर्यादा असतात आणि दैनंदिनींची काही वैशिष्ट्ये असतात. म्हणजे दैनंदिनीमध्ये आपल्याला पाल्हाळ किंवा तर्कशुद्ध गोष्टी लिहिलेल्या आढळून येत नाही. दैनंदिनीमध्ये फक्त घडलेल्या घटनांची आपल्याला नोंद आढळून येते, जशी घडली तशी, विनाकारण त्याच्यामध्ये बकरीमध्ये जसा पाल्हाळ लावलेला असतो, गोष्टी रंगवून सांगितलेल्या असतात, तशा दैनंदिनीमध्ये आढळत नाहीत. दैनंदिनीमध्ये कुठला तर्क पण दिलेला नसतो, कारणमीमांसा केलेली नसते, ही घटना का घडली, कशासाठी घडली, का कोणामुळे घडली. फक्त ही घटना घडली त्या घटनेचा वृत्तांत त्याच्यामध्ये लिहिलेला असतो आणि तो पण जो असतो तो संक्षिप्त टिप्पणीवजा वृत्तांत त्याच्यामध्ये लिहिलेला असतो. त्याच्यामुळे हे वरती जो वृत्तांत लिहिला आहे तो कशाशी संदर्भात आहे ते सांगण्यासाठी दैनंदिनीच्या पानाखाली नेहमी आपल्याला तळटिपा लिहिलेल्या दिसतात किंवा नसतील लिहिले तर आपल्याला तळटिपा जोडावे लागतात दैनंदिनीचा अभ्यास करताना, कारण संक्षिप्त टिप्पणीवजा या सर्व गोष्टी लिहिलेल्या असतात दैनंदिनीमध्ये. दैनंदिनीचं हे काय झालं की आपण म्हणतो की मर्यादा आहेत. तसं दैनंदिनीचं एक अजून एक गोष्ट आहे की दैनंदिनीमध्ये काटेकोरपणाचा अभाव असतो. म्हणजे गोष्टी संक्षिप्तपणे लिहिल्या याचा अर्थ असा नाही की दैनंदिनीमध्ये गोष्टी काटेकोर लिहिल्या असतील. आपल्याला नेहमी समज होतो, अरे संक्षिप्तमध्ये लिहिले म्हणजे काय असंच घडलं असणार, याच्यामध्ये काय आगळपगळपणा केला नाही. तर ते तपासून घ्यावं लागतं इतिहास संशोधकाला किंवा इतिहास अभ्यासकाला. हे संक्षिप्त लिहिलेलं आहे पण ते काटेकोर आहे का, सत्य आहे का, धरून आहे का, तारखा व्यवस्थित आहेत का, संदर्भ बरोबर आहेत का, ही गोष्ट तपासली पाहिजे. त्यानंतर दैनंदिनीमध्ये आपण म्हणतो की स्वैर विस्कळीतपणा नसतोच शक्यतो, कुठे संक्षिप्तमध्येच गोष्टी असतात, पण तरी देखील काही ठिकाणी आपल्याला कुठे कुठे या गोष्टी आढळून येतात की त्याला काही अंत नाही की गोष्टी एवढ्या विस्कळीत लिहिलेल्या असतात, कारण लिहिणारा काय करत असतो, त्याला जी गोष्ट दिसते ती त्याला वाटते तशी लिहित असतो, त्याच्या लक्षात येत नाही की आपण लिहितो त्याचा मागच्या पुढच्या गोष्टीशी संदर्भ काही लागत नाही, विस्कळीतपणा येतो. ते विस्कळीतपणाची एक मर्यादा दैनंदिनीला असते, ती आपण तपासून घेणं गरजेचं आहे. ही दैनंदिनीची काय आहेत की सर्वसामान्य लक्षणं आहेत. आणि दैनंदिनीमध्ये आपण म्हटलं की समजा माधवराव पेशवे आहेत, त्यांची दैनंदिनी लिहिली तर बारा महिने चोवीस तास काम आहे माणसाला पेशवा म्हणून, बारा महिने चोवीस तास काम करावं लागणार. तर बारा महिने चोवीस तासामध्ये कधी कधी असा वेळ येते दैनंदिनीमध्ये की एखादा दिवस भाकड पण जातो असं म्हणतात. भाकड म्हणजे काय, त्या दिवशी काहीच झालं नाही, दैनंदिनीमध्ये काहीच नोंद नसते. म्हणजे समजा माधवराव पेशव्यांची तब्येत खराब झाली, त्या दिवशी त्यांनी विश्रांती घेतली, तर ते पान दैनंदिनीमध्ये कोरच राहतं की पेशव्यांनी विश्रांती घेतली, आज काही घटना घडामोडी घडल्या नाहीत. तर ह्या ज्या काही दैनंदिनी आहेत या दैनंदिनी अशा प्रकारे वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या दैनंदिनीमधून आपल्याला महत्त्वाची माहिती काय मिळते की शिवकालीन आहार कोणता लोक घेत होते आपल्याला माहीत नाही, पण पेशवेकालीन आहार लोक कोणता घेत होते आपल्याला माहिती आहे. कारण दैनंदिनीमध्ये पेशव्यांच्या पेशव्यांनी काय अन्न सेवन केलं, कुठल्या प्रकारच्या गोष्टी पेशव्यांना आवडत होत्या ते लिहिलं जातं. ते आहारचे आहारशास्त्रामधल्या किंवा काही पाककृती आपल्याला आढळून येतात पेशवेकालीन, कारण ती पेशव्यांची दैनंदिनी आपल्याला सापडते. दुर्दैवाने शिवछत्रपतींची दैनंदिनी नाही आहे, त्यामुळे आपल्याला समजत नाही की शिवछत्रपतींचा आहार नेमका कुठला होता. त्यानंतर वस्त्रालंकार काय होते की पेशवे कुठले वस्त्र घालत होते, त्याच्यावरून आपण अंदाज बांधू शकतो की इतर मानमत मरातबादार असतील किंवा इतर जे काही सेनापती मंत्री वगैरे असतील ते कुठली वस्त्र घालत असतील त्याची पण नोंद येते. त्यानंतर त्या काळामध्ये शकून अपशकून पाळले जात असत, श्रद्धा अंधश्रद्धा पाळल्या जात असत. पेशव्यांच्या अनुषंगाने इतरांच्याही श्रद्धा अंधश्रद्धांची त्याच्यामध्ये आपल्याला थोडीफार माहिती मिळते. त्यावेळच्या ज्या रीतीभाती असतात, वेगवेगळ्या चाललेल्या प्रथा परंपरा असतात की सैन्य कधी बाहेर निघत असे, काय करत असे, कुठे थांबत असे, याची पण माहिती आपल्याला त्याच्यामध्ये दिसते. कुठले सण समारंभ साजरे होत असत, पेशवे कसे सण समारंभ साजरे करत असत, याची माहिती आपल्याला दैनंदिनीमधून मिळते. त्या सगळ्या दैनंद या सगळ्या नोंदींबरोबरच अजूनही आपल्याला जी ज्या व्यक्तीची ती दैनंदिनी आहे तिचं व्यक्तिमन म्हणजे ती व्यक्ती नेमकी होती कशी, त्या व्यक्तीचं नेमकं उद्दिष्ट काय होतं, त्या व्यक्तीचं नेमकं ध्येय काय होतं, ती व्यक्ती नेमकी कशा प्रकारे निर्णय घेत होती, ती व्यक्ती नेमकी कुठल्या बाबी लक्षात घेऊन एखाद्या गोष्टीचा न्यायनिवाडा करत होती, आपल्याला त्या व्यक्तीचं व्यक्तिमन कळू शकतं या दैनंदिनीमधून. त्याच्याबरोबरच जसं आपल्याला त्या व्यक्तीचं व्यक्तिमन कळतं तशाच पद्धतीनं प्रादेशिक समष्टीमन असा शब्द वापरला जातो. प्रादेशिक समष्टीमन म्हणजे काय, ती व्यक्ती ज्या प्रदेशामध्ये राहते त्या प्रदेशामध्ये राहणारे समस्त जन, त्या समस्त जनांचं पण मन आपल्याला कळायला मदत होते. एकंदरीतच या दैनंदिनीमुळे आपल्याला त्या काळाचं समाजमन कळायला मदत होते. त्या व्यक्तीचं पण मन कळतं आणि समाजमन पण कळतं की समाज कशा प्रकारे विचार करत होता, समाज कुठल्या दृष्टीने गोष्टींकडे बघत होता, ते पण आपल्याला या दैनंदिनीमधून कळायला मदत होते. त्यामुळे या ज्या दैनंदिनी आहेत जेवढ्या म्हणून उपलब्ध आहेत इंटरनेटवर तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध आहेत, मोफतमध्ये उपलब्ध आहेत. म्हणजे तुम्ही शब्द टाकला कुठे की पेशवा दैनंदिनी म्हणून, तर तुम्हाला एक पाच ते सात तरी the P D F file मिळतील ज्या फ्रीमध्ये उपलब्ध आहेत वाचण्यासाठी. आपल्यापैकी कोणाला आवड असेल अवश्य सर्च करा आणि डाउनलोड करून वाचा. हा एक मौलिक ठेवा आहे. तर हे आपण आत्तापर्यंत दैनंदिनीबद्दल जे विश्लेषण केलं ते आपल्याला आवडलं असेल तर नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नोटिफिकेशन बटन आहे ते आपल्या चॅनलचं ऑन ठेवा जर तुम्ही आपण अजूनपर्यंत ठेवलं नसेल तर. जर आपण या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि नोटिफिकेशन बटन ऑन ठेवावं, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन आपले जे माहितीपूर्ण मालिका इथून पुढे येणार आहेत त्यांचे पण आपल्याला अपडेट येत राहतील. या अशा प्रकारच्या संशोधनपूर्ण मालिका बनवण्यासाठी किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आत्तापर्यंतच्या आपल्या आजच्या तब्बल एकशे पाच व्हिडिओंना प्रायोजित केल्याबद्दल धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष श्री राजन राजे साहेब यांचे देखील मनपूर्वक आभार. जर आपल्याला या दैनंदिनीच्या संदर्भामध्ये काही शंका असतील किंवा आपल्याकडे पण आपल्या कुटुंबाची एखादी दैनंदिनी असेल, असू शकते आपण आपले पूर्वज त्या काळामध्ये काही डायरीसारखं लिहित असतील किंवा स्वतःचे अनुभव लिहित असतील, त्याची काही टाचणं टिपणं तुमच्याकडे असतील तर तो पण इतिहासाचा मौल्यवान ठेवा आहे मित्रांनो. तर त्याच्याबद्दल आपल्याला काही शंका असेल किंवा अधिकृतता हवी असेल, त्याच्याबद्दल अधिकृत मत हवं असेल, तज्ज्ञांचं तपासणी करून हवी असेल तर या व्हिडिओच्या खाली आपल्याला एक लिंक मिळेल. त्या लिंकवर क्लिक करून आपण किमंतु लाईव्ह चॅनलशी संपर्क करू शकता, माहिती पाठवू शकता. जे काही आपण माहिती पाठवाल त्याच्यावर जे काही आपल्याला करता येणं शक्य असेल ते आपण जरूर करूयात.
पुढच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत रोजकीर्द म्हणजे काय. आता हा प्रकार तोच आला, रोजनिशी, डायरी, दैनंदिनी आणि रोजकीर्द. तर याच्यामध्ये आपण रोजनिशी, डायरी आणि दैनंदिनी म्हणजे काय हे पाहिलं, तर रोजकीर्द म्हणजे काय होतं हे आपण पाहूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत इतिहासाचं असंच चिकित्सक, तर्कशुद्ध आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. जय महाराष्ट्र, जगदंब.